विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी yuvaraj gawali माझ्या easy geometry with raj या शैक्षणिक चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने सुरू केलेल्या इयत्ता अकरावीच्या यूट्यूबवरील ऑनलाईन तासिकांबाबत. सध्या सर्वत्र कोरोनाचा प्रादुर्भाव आहे, त्यामुळे राज्यातील सर्व शाळा व महाविद्यालय बंद आहेत. त्यामुळे इयत्ता अकरावीची प्र प्रवेश प्र प्रक्रिया सध्या सुरू होऊ शकलेली नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. हे नुकसान टाळण्यासाठी राज महाराष्ट्र राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने या इयत्ता अकरावीच्या उच्च माध्यमिक शाळा किंवा महाविद्यालय सुरू होईपर्यंत कला, वाणिज्य, विज्ञान शाखेच्या मराठी व इंग्रजी माध्यमासाठी यूट्यूबवर ऑनलाईन लाईव्ह लेक्चर सुरू होत आहेत. हे लेक्चर पूर्णपणे निशुल्क असतील, कुठलंही शुल्क आकारलं जाणार नाही. त्यासाठी विद्यार्थ्यांना स्वतःची नावनोंदणी करावी लागेल. ती नावनोंदणी कशी करायची ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्यासमोर जे रजिस्टर नाव असं क्लिक बटन दिसतंय त्याला क्लिक करूया. इथे क्लिक केल्यानंतर पूर्ण एक फॉर्म ओपन होतो. तिथे विद्यार्थ्याला स्वतःची माहिती पूर्ण कॅपिटल अक्षरामध्ये भरायची आहे. स्वतःचं नाव, आडनाव, नाव, वडिलांचं नाव, जेंडर, कुठल्या जिल्ह्यात ते शिकतात, तालुका, स्वतःचं जे काही गाव असेल त्या गावाचं नाव, ज्या कॉलेजमध्ये ते शिकत आहेत त्या कॉलेजचं नाव, स्वतःचा मोबाईल नंबर, जो मोबाईल नंबर ओ टी पीद्वारे व्हेरीफाय केला जाईल, म्हणजे तोच मोबाईल नंबर तुमच्या हँडसेटमध्ये असणं गरजेचं आहे. नंतर स्वतःचा WhatsApp number, email I D, कुठल्या शाखेमध्ये तुम्ही शिकता आहात आणि कोणत्या मीडियममध्ये, ही सर्व माहिती भरून तुम्हाला सबमिट केलं की पुढचा फॉर्म ओपन होईल. तो पूर्ण भरून दिल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे या हा कोर्स कधी सुरू होत आहे, तर हे कोर्सेस जे आहे हे क्लासेस दोन नोव्हेंबरपासून सुरू होत आहेत आणि त्याची माहिती ईमेलवरती त्याचं वेळापत्रक पूर्णपणे तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तर हा जो फॉर्म भरायचा आहे त्या फॉर्मसाठी आवश्यक असणारी लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता आणि आपल्याला हवे असणारे जे काही क्लासेस आहेत ते फ्री यूट्यूबवरती लाईव्ह शिकू शकणार आहात. तर अशा पद्धतीने सर्वांनी ते करावं ही विनंती. आपण सर्वांनी माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला उपयुक्त असणारी माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.